राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख यांची दमदार आढावा बैठक. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार खलील खाटीक व नगरसेवक उमेदवारांचा प्रचारार्थ बैठक. नवापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसची रणधुमाळी जोरावर आहे. नवापूर शहरात मोठ्या नेत्यांच्या आढावा बैठकांचं सत्र सुरू आहे. त्या अनुषंगाने नवापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार खलील खाटीक व नऊ प्रभागातील नगरसेवक पदाच्या उमेदवारांचा प्रचारार्थ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवक प्रदेशाध्यक्ष तथा वक्ते मेहबूब शेख यांचे कार्यकर्ते आढावा बैठकीचे आयोजन नगराध्यक्ष पदाचे उमेदवार खलील खाटीक यांच्या घरी आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी मेहबूब शेख यांनी आपल्या भाषण शैलीतून उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पदाधिकारी व कार्यकर्ते, उमेदवार यांना मंत्रमुग्ध केलं होतं. नवापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत आपल्या पक्षाच्या उमेदवारांना निवडून दिल्यास नवापूर शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विकासात कमी पडू देणार नाही. स्वच्छता, रस्ते, गटारी, नालेसफाई, आरोग्य याबद्दल माहिती दिली. नवापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत सर्वच्या सर्व उमेदवारांना भरघोस मताधिक्यानं निवडून द्या. आम्ही ग्वाही देतो की विकास फक्त शरदचंद्र पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून होईल, असं स्पष्ट केलं. यावेळी पत्रकार परिषदेत युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख यांनी पत्रकारांचा प्रश्नांना उत्तर दिले होते. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पक्ष शरदचंद्र पवार गटाचे प्रदेश संघटक सचिव शांतीलाल साळी, जिल्हाध्यक्ष प्राध्यापक एन डी पाटील सर, सामाजिक न्याय विभागाचे प्रदेश सरचिटणीस नगराळे भाऊसाहेब, ज्येष्ठ नेते अय्यूबभाई बलेसरिया, युवक जिल्हा कार्याध्यक्ष विखीभाऊ मनुकाका बिऱ्हाडे, जिल्हा उपाध्यक्ष युसुफ युसुफभाई खाटीक, शहराध्यक्ष फरीद पठाण, जिल्हा संघटक युवक दानिश खाटीक, जिल्हा कार्यकारिणी सदस्य गौरव कोकणी, प्रदेश पदाधिकारी विकीभाऊ कोळी यांच्यासह संपूर्ण प्रभागातील नगरसेवक पदाचे उमेदवार, महिला, पुरुष, नागरिक व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ह्या नवापूर स्वच्छ सुंदर असावं. इथं प्रत्येक घराच्या समोर नळ असावा, त्याला व्यवस्थित पाणी त्या ठिकाणी यावं, अंडरलाईन ड्रेनेज असाव्यात, स्वच्छता पूर्ण असावी. शहरात फार दुर्गंधीचं साम्राज्य आहे आणि रस्ते चकाचक असावे. शेवटी वॉटर, मीटर, गटर ह्या बेसिक समस्या आहेत नगरपालिकेच्या. आम्ही म्हणणार नाही आम्ही विमानतळ आणतो, आम्ही रेल्वे आणतो, पण नागरिकाला ज्या मूलभूत सुविधा लागतात, पाणी लागते, त्याला रस्ते लागते, त्याला आरोग्याचा चांगला दवाखाना लागतो, मुलांसाठी चांगली शाळा लागते, तर ह्या सगळ्या गोष्टी आम्ही त्या ठिकाणी पूर्ण करू. आणि खलील भाईला अनुभव आहे, आयुब भाईला अनुभव आहे, हे अनुभवी लोक आहेत. आमच्या पूनमताई आहेत, आमच्या डॉक्टर हुमेरासारखे एक तरुण सुशिक्षित तरुण मुलगी आहे, यांच्या वडिलाला पूनमताईचे अनुभव आहे. असे चांगले उमेदवार, आयुब भाई सात टर्म आहेत, म्हणजे असे सगळे अनुभवी लोक आमच्याकडे आहेत आणि लोकांना सहज उपलब्ध होणारे लोक आहेत, लोकातले लोक आहेत, गरीब लोक आहेत. ह्या लोकांना कधीही तुम्ही सांगू शकता. हे सगळे उच्च शिक्षित लोक आहेत, त्यामुळे ह्यांना निवडून दिलं तर नवापूरला शहराला जो मोठ्या प्रमाणात निधी येतो, जो कायद्याने येतो, जो स्थानिक स्वराज्य संस्था अधिनियम एकोणीसशे पासष्ट आहे त्या अधिनियमाप्रमाणे जो हक्काचा निधी आहे, जो लोकसंख्येच्या निकषावर येतो, मग तो डीपीडीसीचा असेल, त्या ठिकाणी विशेष निधी असेल, त्या ठिकाणी नागरी पायाभूत सुविधाचा निधी असेल, नगरोत्थानचा असेल, वित्त आयोगाचा असेल, अल्पसंख्याकचा असेल, दलित वस्तीचा असेल, डीपीडीसीचा असेल, हा नियमाने कायद्याने येणारा निधी याचं योग्य आणि पारदर्शक त्या ठिकाणी वापर करून या शहराचा चेहरा मोहरा पुढच्या पाच वर्षात आमची लोक बदलल्याशिवाय राहणार नाही.
ते मागत आहे.
काँग्रेसवाले असं म्हणा ना तुम्ही, काँग्रेसवाले तुम्ही भीता काय त्यांना?
हां, तुम्ही काय? हां हां सर, हां. नाही हो सर.
बरीच दहशत दिसती तर काँग्रेसवाले.
हां, हो हो हां, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
हे बघा, काँग्रेसच्या आमदारांना आम्ही काय माफक समाज, मुस्लिम समाजाने काय माफक अपेक्षा केली की आम्ही लोकसभेला तुम्हाला मतदान करतो, आम्ही विधानसभेला तुम्हाला मतदान केलं, अकराशे मतांनी तुम्ही आमदार झालाय.
हो सर.
आणि माफक अपेक्षा काय केली मुस्लिम समाजाने की पन्नास वर्षात पहिल्यांदा नगराध्यक्षपद एका मुस्लिम समाजाला द्या. तुम्ही स्वतःला सेक्युलरिझम समजता, धर्मनिरपेक्ष म्हणजे काय, सगळ्या जाती धर्माला घेऊन चालणार आहे. मग तुम्ही एक नगराध्यक्ष पदाची उमेदवारी एक वेळा मुस्लिम समाजाला दिली तर बिघडलं काय? काय फरक पडतो नवापूरचा नगराध्यक्ष मुस्लिम झालेला? देशाचा राष्ट्रपती अब्दुल कलाम होऊ शकतात, देशाचे पहिले शिक्षण मंत्री हे मौलाना आझाद होऊ शकतात. मग नवापूर शहराचा खलील भाई जर नगराध्यक्ष झाले असते किंवा खलील भाई सोडा, तुमच्या पंजाला जो मान्य असेल त्या जरी माणसाला तुम्ही उमेदवारी दिली असती तर काय फरक पडला असता? एकदा तुम्ही ज्या समाज तुमच्यावर डोळे झाकून विश्वास करतो त्याच्यावर कधीतरी तुम्ही एकदा विश्वास दाखवा ना, काय फरक पडतो तुम्ही ताकद लावली तर. आणि तुम्ही प्रत्येक वेळेला भाजपाला भीती दाखवायची आणि आमचं मत घ्यायचं हे आता चालणार नाही. भाजपाला थांबवायची जबाबदारी एकट्या मुसलमानांची नाहीये, तुमची जबाबदारी नाहीये का? मग आता मी काँग्रेसला आव्हान करतो की जर तुम्हाला वाटतंय भाजप निवडून येईल तर तुम्ही सगळे आता खलील भाईच्या तुतारीच्या मागे उभा राहा आणि एक आदर्श दाखवून द्या की आम्हाला भाजपला रोखायचंय, त्यासाठी आम्ही तुतारी आमचाच मित्रपक्ष आहे, सेक्युलर मित्रपक्ष आहे, गल्लीपासून दिल्लीपर्यंत आमच्या सोबत आहे. सगळे मतदान जे विरोधात करायचे असतात, मग ते ट्रिपल तलाकचा असो, एनआरसी सीएचा असो किंवा वक्फ बोर्डाच्या बिलाचा असो, आम्ही तुमच्या सोबत विरोधातच मतदान करतो ना भाजपाच्या. मग एकदा मुस्लिम समाज म्हणून तुम्ही पाठीमागे उभा राहणार, द्या ना सगळ्या समाजाला संधी. आणि धोरण काय, धर्मनिरपेक्ष ही व्याख्या पूर्ण करून दाखवा ना की नवापूरचा आम्ही नगराध्यक्ष सगळ्या हिंदू मुस्लिम बांधवाला एकत्रित घेऊन एका अल्पसंख्याक समाजाच्या माणसाला केलं, काय बिघडतंय?